पोलिसांना मालकी हक्काची घरे, पोलिसांना मालकी हक्काची घरे. कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही? असो, विजय असो. पोलिसांना मालकी हक्काची घरे.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. राज्यातला किंवा देशातला कदाचित एखादा वर्ग असा असेल की जो समस्याग्रस्त नाहीये, आपल्या मागण्यांना घेऊन, आपल्या समस्यांना घेऊन मागण्या करत नाहीये, आंदोलन करत नाहीये, त्याला पोलीस देखील अपवाद नाहीये. पोलिसांचे जे कुटुंब आहे ते देखील आता आझाद मैदानावरती आंदोलन करत आहेत. पोलीस पत्नी एकता संघ नावाची एक संघटना आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत, पदाधिकारी आहेत, त्यांचं एक धरणा प्रदर्शन इथे मुंबईच्या आझाद मैदानावरती आहे. नेमक्या मागण्या काय आहेत त्यांच्या, कशा पद्धतीने ते आंदोलन करतायत आणि सरकार जे गृह खातं जे आहे त्याच्या अंतर्गत पोलीस विभाग येतं तरी देखील त्यांच्या समस्या का सोडवल्या गेल्या नाहीत, ह्या सर्वच मुद्द्यांवरती आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय ना मॅडम आपलं?
माझं नाव जान्हवी भगत. आम्ही वरळी पोलीस वसाहतीमध्ये आहेत. काही माहीममधनं आलेत, काही अंधेरीवरनं आले. आज अख्ख्या मुंबईमधनं या पोलीस पत्नी का आल्या आहेत? कारण कुठेतरी त्यांना या शासनाकडनं अजूनही आशा आहे की आमच्या मागण्यांवरती कुठे ना कुठेतरी सरकार सहानुभूतीपूर्वक विचार करेल. पण आता आमच्या पण आशा कुठेतरी मावळायला लागल्यात. कारण काय झालंय, 3 अधिवेशन गेले, तीनही हे नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर हे तिसरं अधिवेशन आहे, ज्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक वेळेला TV
नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर दुसरं अधिवेशन, एक अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं आणि त्यानंतर मग हे पावसाळ्यात
हा पावसाळ्यात, पण याच्या आधीचं पण त्यांचंच युतीचंच सरकार होतं, त्याही अधिवेशनांमध्ये मुद्दा उपस्थित झालेला होता.
युतीचं सरकार होतं, बरोबर.
आता ह्याही अधिवेशनांमध्ये फक्त अधिवेशनांमध्ये आमदारांकडनं मुद्दा उपस्थित होतो आणि मुख्यमंत्र्यांकडनं फक्त आश्वासन येतं की आम्ही याच्यावरती लवकरात लवकर निर्णय देऊ. याच्या पलीकडे कुठेही इम्प्लिमेंट होताना दिसत नाही. जसं मागच्या सरकारच्या काळामध्ये BDDचा चाळीचा संदर्भ होता, त्याच्यानंतर आता या गव्हर्नमेंट कॉलनीचा विषय सुटला. तसं कुठेतरी आम्हालाही वाटतं की पोलीस हा इतका महत्त्वाचा घटक असतानाही तुम्ही त्यांना इतकं दुर्लक्षित कसं करू शकता? का तर त्यांच्याकडे आवाज नाही आहे की त्यांना बोलता येत नाही की ते बोलू शकत नाही. याचा अर्थ तुम्ही त्यांना संपूर्णपणे दुर्लक्षित करू शकत नाही. आज तुम्ही बघाल तर वसाहतींची अवस्था खराब आहे. तुम्ही सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत तुम्ही त्यांच्या ज्या काही दुरुस्ती करताय त्याचा दर्जा बघा एकदा, त्यांची त्या दुरुस्त केल्यानंतरची पण त्यांची अवस्था बघा. तुम्ही फक्त कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरताय का यामार्फत? का आमची परिस्थिती जशीच्या तशीच राहते, कारण 50 वर्ष जुन्या इमारतींना तुम्ही फक्त मुलामा लावताय, त्याच्या पलीकडे त्याचं काही होत नाही. रूट कॉज जो आहे त्याचा तो कुठेही इथे म्हणजे त्याच्यावरती सोल्युशन दिलेलं नाही आहे. आम्ही म्हणतोय की सर्व पोलीस वसाहतींचं योग्य पद्धतीने जर पुनर्वसन झालं, पुनर्विकास जर त्याचा केला आणि सर्व पोलिसांना जर त्यामध्ये समावेश करून घेतला तर चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध याचा विकास होऊ शकतो आणि आम्हाला त्याच्यामध्ये मालकी हक्काची घरं मिळू शकतात. याच्यामध्ये सर्व प्रश्न हा शासनाच्या काय म्हणू त्यांना किती त्याच्यामध्ये करण्याची इच्छा आहे, इच्छाशक्ती आहे याच्यावरती अवलंबून आहे. आणि आम्ही खूप आशावादी आहोत की या सरकारने आमच्या मागण्यांवरती लवकरात लवकर निर्णय द्यावा.
परंतु मुंबईमध्ये वेगवेगळी, म्हणजे जसं BDD चाळचा तुम्ही उल्लेख केला, तिथे पोलिसांचे क्वार्टर्स होते. म्हणजे BDD चाळ फक्त वरळीच्या नाही आहेत तर वेगवेगळ्या डिलाईल रोडला आहेत, बऱ्याच नायगावला आहे, लोअर परेलला आहे.
नायगावला आहे.
तर ह्या सगळ्या असताना आणि त्याच्या व्यतिरिक्त पोलीस क्वार्टर्स असताना तरी देखील तुमचा काय म्हणजे मागणी आहे? तुम्हाला स्वतःची हक्काची घरं द्यावीत की जी क्वार्टर्स आहेत ते तुमच्या नावावर करावेत?
नाही नाही, आम्हाला मालकी हक्काची घरं द्यावी. जर आम्ही ते क्वार्टर्स आम्ही आमच्या नावावर करून नाही मागत आहे. आम्ही म्हणतोय की त्या पोलीस वसाहतींचा पुनर्विकास करा ज्या ऑलरेडी डिलॅपिडेटेड अवस्थेमध्ये आहेत. बरेचसे अशा वसाहतींमध्ये तुम्ही बघाल तर अशा परिस्थितीमध्ये इमारती आहेत की ज्या पाडायच्याच मार्गावर आहेत. मग अशा इमारती पाडून जर तुम्ही 100 कोटी आणि 200 कोटी रुपयांचा निधी देऊन जर फक्त त्याला रिपेअरिंग करणार असाल तर हा पैसाही व्यर्थ जातोय. त्याच्यापेक्षा जर तुम्ही त्यांचा व्यवस्थित जर आराखडा तयार केलात, तुम्ही पॉलिसी आणलीत आमच्यासाठी, तर 100% मालकी हक्काची घरं आणि प्लस येणाऱ्या पोलिसांना सुद्धा चांगल्या दर्जाचं सेवा निवासस्थान मिळू शकतंय असं आम्हाला वाटतं.
नाही, पण मुद्दा दुसरा असा आहे की हे फक्त मुंबईमधलेच पोलिसांच्यात की महाराष्ट्रातून, म्हणजे जे महाराष्ट्राच्या बाहेरून ज्यांची रिक्रुटमेंट इथे झाली त्यांच्यासाठी पण हा मुद्दा आहे?
मुंबईमधले आम्ही काय सांगतो की ज्या ज्या लोकांना जास्तीत जास्त लोकांना याच्यामध्ये समावेश करून घेता येईल त्यांचा समावेश करा.
म्हणजे केवळ मुंबईपुरता मुद्दा नाहीये पोलिसांचा, मुंबईच्या बाहेरचे पण जे काय आहे.
मुंबईच्या बाहेरच्याही लोकांना, प्रत्येक पोलिसाला घर हवंय. आता तुम्ही विचार करा, जर 18 तास जर पोलीस कर्मचारी हा कामावर आहे तर उरलेले 6 तास जर त्याला घरी जाऊन जर व्यवस्थित त्याला राहायला मिळत नसेल, डोक्यावरती जर एक मजबूत छप्पर नसेल, तर त्याने नोकरी कोणाच्या भरोश्यावर करायची आणि त्याचं जे घरदार आहे, कुटुंब आहे, ते त्याने कोणाच्या भरोश्यावर सोडायचं? आज तुम्ही विचार करा, सरासरी 38 वर्ष नोकरी करतो आमचा पोलीस कर्मचारी आणि तो सेवानिवृत्त होतो. रिटायर्ड झाल्याच्या नंतर त्याला त्याचं राहतं घर, जे पिढ्यानपिढ्या तो तिथे राहत आलाय, 2-2 3-3 पिढ्या राहिलेल्या आहेत, काही जणांचा जन्म तिथे झालेला आहे, काही जणांच्या वडिलांचा जन्म तिथे झालेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी ती अटॅचमेंट असते आणि ते घर सोडून जावं लागतं. आणि दुर्दैव असं आहे साहेब की 2000 पासूनच्या झोपडपट्ट्या तुम्ही पुनर्वसन करून देताय, त्यांना तुम्ही मालकी हक्काचं घर देताय. आज तुम्ही बघाल तर हजारो इतर बाकीच्या राज्यांमधून हजारो लोक येतात आणि त्यांना घर मिळतं, आमच्या डोळ्यासमोर त्यांना घर देत आहेत आणि तेही मोफत देत आहे. आम्ही तर तुम्हाला बांधकाम खर्चही द्यायला तयार आहोत, आम्ही तुम्हाला त्याचे पैसेही पे करायला तयार आहोत. जसं BDDच्या लोकांनी 15 लाख पे केले, आम्ही पे करायला तयार आहोत. जसं तुम्ही इतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचा विचार करताय तसा आमचाही विचार करा. आम्ही तुमच्या प्रत्येक धोरणाला आम्ही सहकार्य करायला तयार आहोत, पण आमचा विचार कधी होणार हा आमचा प्रश्न आहे.
पण ज्यावेळी म्हणजे पोलीसमध्ये भरती होतात त्याचवेळी एक हे असतं की राज्याच्या कोणत्याही ठिकाणी, कोणत्याही जिल्ह्यात, तालुक्यामध्ये जाऊन तुम्हाला नोकरी करावी लागेल. मग अशा वेळी जर त्यांना घरं दिली, स्वतःची मालकीची घरं दिली, तर त्यांचं कुटुंब एका ठिकाणी राहील आणि मग ते ड्युटी कशी करतील?
नाही, जेव्हा आपण विचार करतो मुंबई पोलिसांचा तेव्हा ते रिटायर्ड मुंबई पोलीस खात्यातून होतात. फक्त अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये हा प्रश्न उद्भवतो की कारण त्यांना ट्रान्सफरचा.
ट्रान्सफरचा.
पण मुंबई पोलिसांचा जर समजा तुम्ही म्हणाल अंमलदारांचा जर विषय असेल किंवा अगदी काही राजपत्रित अधिकारी सोडले तर त्याच्या खालचे जे अधिकारी त्यांना मुंबईच्या मुंबईमध्येच पोस्टिंग असते. ज्यांना मुंबईच्या बाहेर असतं त्याच्यासाठी तुम्ही वेगळी पॉलिसी करा.
बाहेरच.
पण आम्ही म्हणतो की सर्व घटकांना ह्याच्यामध्ये समावेश करा. आज आमचे अधिकारी असतील किंवा आमचे कर्मचारी असतील, हे सगळे एका खांद्याला खांदा लावून तुमच्या सेवेला आहे. मग त्याच्यामध्ये आमचे अगदी माननीय CP सुद्धा आले, मग त्यांनी तरी का सफर करायचं? आज आपण म्हणतो ना की जेव्हा तुम्ही म्हणताय तुमचं सुरक्षेचं जर कवच तुम्हाला मजबूत हवं आहे ना, तर तुम्हाला त्यांच्यासाठी पण त्यांचंही कवच कुठेतरी मजबूत करावं लागणार आहे. तर तुम्ही विचार करा, जर एखादा पोलीस कर्मचारी कामावर जात असेल आणि त्याच्या घरी दुर्घटना घडत असेल, प्लास्टर कोसळत असेल, स्लॅब पडत असेल, कुठेतरी वसाहतींची दुरावस्था होत असेल, तो माणूस कुठल्या डिप्रेशनमध्ये असेल? याचा कधीतरी सहानुभूतीपूर्वक माणुसकीच्या नात्याने विचार होणार आहे की नाही?
तुम्ही पोलिसांचा म्हणजे ही एक समस्या नाहीये, पोलिसांच्या कामाला वेळेला घेऊन पण खूप समस्या आहेत. म्हणजे ज्यावेळी सगळे लोक सण साजरे करत असतात, उत्सव साजरे करत असतात, त्यावेळी हे पोलीस ड्युटी करत असतात आपल्या घरादारापासून लांब राहून, परिवारापासून लांब राहून. तर हे किती चॅलेंजिंग आहे म्हणजे पत्नी म्हणून मी तुम्हाला विचारतो.
खूप चॅलेंजिंग आहे. कारण तुम्ही बघा, आता तुम्ही म्हणाल तर आमचं एक टॅगलाईन आहे की पोलीस पत्नी हे फक्त नातं नाही आहे, तर त्या कुटुंबाचा कणा आहे. कारण संपूर्ण कुटुंब हे त्या बाईवर सोपवून तो निर्धास्त खात्या आपल्या नोकरीला जातो. मग अशा वेळेला आम्हाला दोन्ही गोष्टी सांभाळाव्या लागतात, घरही बघावं लागतं आणि संसारही बघावा लागतो. तुम्ही म्हणाल तर अशा दुर्घटनाग्रस्त घरामध्ये नवरा कामावरनं येईपर्यंत ती जी सिच्युएशन हँडल करायची असते ना, त्याच्यामध्ये इक्वली प्रेशर आमच्याही डोक्यावर असतं. कारण स्लॅब पडला तर एक कंप्लेंट द्यायची, मग त्याची दुसऱ्या दिवशी बघायला येणार, मग तिसऱ्या दिवशी त्याचं ते कोटेशन बनवणार, चौथ्या दिवशी ते जाणार आणि महिनोन महिने ती फाईल टेबलावरती पडून राहणार. आज तुम्हाला सांगायला आम्हाला दुःख होतंय, 60-60 इमारती आमच्या धोकादायक ठरवल्या जातात आणि मग नंतर 2-2 3-3 वर्ष त्याच्यावरती विचारच होत नाही, त्याचा निधी पण येत नाही. म्हणजे तुम्ही सगळ्या बाजूने जी आमची गळचेपी करताय, अशा परिस्थितीमध्ये एका पोलीस पत्नीने त्या घरामध्ये कसं राहायचं, याचं सोल्युशन आम्हाला सरकारने दिलं पाहिजे.
खरं तर खूप सिरियस गोष्ट आहे, दुःखाची गोष्ट आहे की ज्या पोलिसांच्या भरोश्यावर आपण आपल्या घरामध्ये सुरक्षित आहोत ते पोलीस किंवा त्यांचे कुटुंबीय सुरक्षित नाहीत. हा खूप मोठा महत्त्वाचा मुद्दा तुम्हीच मांडला. ओव्हरऑल मला विचारायचं आहे की म्हणजे मग ते पोलिसांच्या बाबतीत दाखवणारं म्हणजे चित्र जे उभं केलं जातं चित्रपटांच्या माध्यमातून वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींकडे पोलिसांची एक निगेटिव्ह बाजू किंवा ते लाचखोर आहेत किंवा असं आहे तसं आहे, ह्या गोष्टीकडे तुम्ही कुटुंबीय म्हणून कसं बघता जेव्हा एखादी गोष्ट तुम्हाला तशी दिसते?
आम्हाला खूप वेदना होतात, कारण आम्हाला रियालिटी काय आहे ना ती आमच्या घरामध्ये कधीतरी येऊन बघा. म्हणजे जे दिग्दर्शक अशा प्रकारचे चित्रपट बनवतात ना, त्यांनी कधीतरी अभ्यास करण्यासाठी म्हणून काय होईना पोलीस वसाहतींमध्ये येऊन राहावं, त्यांनी रिसर्च करावा, योग्य मार्गाने करावा, त्यांनी कधीतरी त्यांच्या मुलांशी बोलावं, त्यांच्या बायकोशी बोलावं, त्यांच्या म्हाताऱ्या आईवडिलांशी बोलावं की ते कुठल्या ट्रॉमामधून जात आहेत. आज तुम्ही विचार करा, एवढा ताणतणाव आहे, खूप पोलीस कर्मचारी आहेत जे ऑन ड्युटी त्यांचं निधन होतं, हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलं आहे, इतर आजारांचं प्रमाण वाढलं आहे. तुम्ही बघाल तर आम्हाला मेडिकल फॅसिलिटी पण नाही आहे. सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर तर नाहीच आहे. म्हणजे खात्यात असताना काही ठराविक आजार आहेत ज्याच्यासाठी आम्हाला मदत मिळते, पण इतर आजार जर झाले तर आम्हाला म्हणजे सरकार भरोसेच राहावं लागतं. मग अशा वेळेला तुम्ही मला सांगा, सगळ्याच बाजूने तुम्ही कोणत्याही एकाही मुद्द्यावरती कुठेच पोलिसांचा सहानुभूतीपूर्वक विचार केलेला नाही. म्हणजे मी आता ह्या सरकारवरच बोलत नाही, मागच्या अनेक सरकारने तेच केलेलं आहे. आणि आम्हाला आता काय झालंय, सोल्युशन का पाहिजे, कारण आता आमची पुढची पिढी आम्हाला नको आहे त्या ट्रॉमामधून जायला. आम्ही आतापर्यंत सहन केलं ठीक आहे, पण आता पुढची पिढी ही खूप ॲडव्हान्स आहे आणि खूप शिकलेली आहे. ती आम्हाला प्रश्न विचारते की जेव्हा बाकीचे राज्य शासकीय कर्मचारी 5 दिवसाचा आठवडा, सॅटर्डे संडे ऑफ, सगळ्या वीकली ऑफ, त्याच्यानंतर मग सगळे सणावारात घरी, मग आमचे बाबा का नसतात?
सणावारात घरी
त्याचे उत्तरं आमच्याकडे अजूनही नाही आहेत. बरं, आम्हाला ज्या सुट्ट्या मिळतात त्या पण सुट्ट्या कधी कॅन्सल होतात. आता तुम्ही बघाल या मे महिन्याच्या सुट्ट्यांमध्ये बरेचसे लोक आपल्या कुटुंबाला घेऊन गावी गेले होते, पर्यटनाला गेले होते. जसं हल्ला झाला त्या हल्ल्यानंतर आहे त्या परिस्थितीत सगळ्यांना यावं लागलं. मग जेव्हा तुम्ही त्यांना हक्काने बोलवता तेवढ्या हक्काने फक्त तुम्ही त्यांचा विचार पण करा. जर समजा तुम्हाला पोलीस फक्त प्रोटेक्शन पुरता पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुमच्या कुठल्याही भावना नसतील तर त्यालाही तुमचं प्रोटेक्शन करताना किती भावना वाटतील ह्याचा कुठेतरी सरकारने हा प्रामाणिकपणे विचार करावा.
किती अपेक्षा आहे सरकारकडून? कारण तुम्ही म्हणालात की याच्या अगोदरच्या सरकारांनी पण केलेलं नाहीये, आता हे नवीन सरकार आहे, गृहमंत्री तेच मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब, किती अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
नाही, ह्याच्या आधी बघा, ह्याच्या आधीच्या सरकारमध्ये म्हणाल तर काही अंशी झालंय, BDDचं असं झालंय. आता ह्या सरकारने गव्हर्नमेंट कॉलनीजचा विचार केला आहे. असं आम्ही नाही म्हणणार की नाहीच झालंय, पण ते खूप छोट्या स्वरूपात झालंय आणि 15 वर्ष सतत संघर्ष केल्यानंतर झालंय.
केल्यानंतर झालं,
म्हणजे जर पोलिसांना 15 वर्ष जर एक विषयासाठी तुम्हाला सतत भुणभुण करावी लागते, हे खरं तर अपयश प्रत्येक सरकारचं आहे आणि प्रत्येक मंत्र्याचं आहे. प्रत्येक गृहमंत्री असतील, प्रत्येक मुख्यमंत्री असतील, यांनी हा विचार केला पाहिजे की आज आपण ज्या मुंबई शहराचं किंवा ज्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतोय हा मुख्यत्वे सुरक्षित आहे या लोकांमुळे. हे स्वतःच्या छातीचा कोट करतायत. आज तुम्ही म्हणाल तर ओंबळेंचा वारसा आहे आपल्या मुंबई पोलीस खात्याला, ओंबळेंनी स्वतःचा प्राण दिलाय. मग अशा पोलीस खात्याच्या बाबतीमध्ये तुम्ही किती किती प्रामाणिकपणे आणि सहानुभूतीने विचार केला पाहिजे, गंभीरतेने विचार केला पाहिजे.
गंभीरतेने विचार करा.
आमची सरकारकडे माफक अपेक्षा, आमच्या खूप मोठ्या मागण्या नाही आहेत की आम्हाला असंच हवं आणि आम्हाला तसंच हवं. आम्ही सहकार्य करायला तयार आहोत. तुम्ही जे काही धोरण तयार कराल त्याच्यामध्ये आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करू. तुम्हाला जे तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने आपण विचार करू, पण कुठेतरी याची सुरुवात झाली पाहिजे.
आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनाच्या दरम्यान काही गृहमंत्र्यांशी किंवा आपल्या वरिष्ठांशी काही पत्रव्यवहार झालाय का ह्या गोष्टीला घेऊन?
याच्या आधी आमचे पत्रव्यवहार झालेले आहेत. प्रत्येक म्हणजे अगदी सलग 4 वर्ष आपण बघितलं तर युतीचं सरकारच आहे. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हाही आमच्या बैठका झालेल्या आहेत. याच्यामध्ये मी म्हणेन राजसाहेबांचे आभार मानेन, त्यांनी मध्यस्थी केली. उद्धव साहेबांचे आभार मानेन, त्यांनी मध्यस्थी केली. फडणवीसांचे आभार मानेन की त्यांनी आम्हाला तितका सकारात्मकतेने प्रतिसादही दिला. पण ते तितकंच लिमिटेड आहे. आम्ही म्हणतोय की त्याच्यावरती कुठे ना कुठेतरी तोडगा काढा. आज कितीतरी सेवानिवृत्त आहेत जे पोटाला चिमटा काढून भाडं भरून राहत आहेत. तुम्ही विचार करा, दंडनीय अनुज्ञप्ती शुल्काच्या नावाखाली त्या अशा अवस्थेतल्या घराच्यासाठी 50-50, 60-60 हजार रुपये भाडं वसूल केलं जात आहे. का तर फक्त सेवानिवृत्त झाल्यावर काही अडचणींसाठी तो तिथे राहतोय. म्हणजे वर्दी उतरल्यानंतर जर त्याची अशी अवस्था होणार असेल तर कोणत्या पत्नीला आवडेल की माझ्या नवऱ्याने 38 वर्ष सर्व्हिस केली आहे आणि वर्दी उतरल्यावरती त्याला ही ही म्हणजे निष्कासन आदेश मिळत आहेत, नोटिसेस भेटत आहेत. आता तर कलेक्टरकडनं नोटीस येत आहेत. मग आम्ही एवढी स्वतःची अवस्था बिकट अजून किती करून घ्यायची?
किती म्हणजे असे किती कुटुंब आहेत की ज्यांच्या ह्या समस्या आहेत?
आता जेवढे पण पोलीस वसाहती आहेत त्या प्रत्येक कुटुंबाला असं वाटतंय. आज मुंबईमध्ये बघाल तर 18,000 क्वार्टर्स आहेत असं आमचे माननीय आयुक्त म्हणतात. मग त्याच्या व्यतिरिक्त जे पोलीस कर्मचारी आहेत, म्हणजे उदाहरणार्थ समजा 50,000 पोलीस आहेत, 18,000 क्वार्टर्स आहेत, बाकीचे कुठे राहत आहेत ह्याचा कधी विचार केलाय का? आज ते एक एक दीड दीड तास ट्रॅव्हल करून इथे येत आहेत. मग त्यांना घरं द्यायची आहेत तर आम्हाला बाहेर काढून त्यांना घरं देता येणार नाही आहेत. त्यांचं आणि आमचं एकत्रितरित्या पुनर्वसन झालं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला पॉलिसी आणली पाहिजे आणि ही पॉलिसी तुम्ही सकारात्मकरित्या आणली पाहिजे. म्हणजे फक्त आता कमिटी गठीत केली मागच्या अधिवेशनाच्या आधी, पण त्या कमिटीची एकही बैठक झाली नाही. हे एक वर्ष आता ऑगस्टमध्ये पूर्ण होईल त्या कमिटीला, पण अद्याप त्याची बैठकही झाली नाही आहे. मग आम्हाला कळतंय ना की सरकार याच्यामध्ये किती गंभीरतेने बघतंय. आम्ही एवढंच म्हणतोय की तुम्ही प्रामाणिकपणे काम करा आमच्यासाठी, आमच्यासाठी गांभीर्याने ह्याचा लवकरात लवकर विचार करा आणि आमच्या पदरामध्ये आमचं हक्काचं घर द्या.
मला माहिती ना हा शब्द योग्य होईल की नाही, परंतु सरकार ज्या पद्धतीने वेगवेगळ्या मग शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसतंय, जे आता इथे आंदोलन सुरू आहे फुल शेती जे आहे त्या शेतकऱ्यांचं, पोलिसांच्याही तोंडाला पानं पुसायचं काम चालू आहे.
आतापर्यंत तरी तेच झालंय, दुर्दैवाने म्हणावं लागेल, आतापर्यंत तरी तेच झालंय. आणि अजूनही आम्ही आशावादी आहोत. आम्हाला कुठेही असं वाटत नाही की सरकार आम्हाला फसवेल आणि आमची आशा त्यांनी तशीच म्हणजे शाबूत ठेवावी एवढंच मागणी आहे माझी त्यांच्याकडे.
धन्यवाद मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल.